हाक मारू कुणाला कर्नाटक भागाला, कर्नाटक भागाला, चिंचणी सूर नगराला. हाका माझी मायाका आगणीत झाडव.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि मंडळी, आपल्याला माहीत आहे की 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. मात्र मंडळी, याच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं सांगोल्यातल्या राजकीय नेते मंडळींची डोकेदुखी वाढवणारी एक बातमी पुढे येते. मंडळी, आपल्याला माहीत आहे की मायाका देवी अर्थात चिंचणी यात्रेसाठी सांगोला तालुक्यातून हजारो भाविक भक्त हे यात्रेसाठी जात असतात आणि त्याच दिवशी म्हणजे 5 तारखेलाच मतदान आहे. मंडळी, चिंचणी इथं श्री मायाका देवीची यात्रा 1 तारखेपासून अर्थात रविवारपासून सुरू होणार आहे आणि ही यात्रा 9 तारखेपर्यंत अर्थात 9 फेब्रुवारीपर्यंत भरणार आहे. मंडळी, या यात्रेमध्ये 5 फेब्रुवारी रोजी श्री मायाका देवी देवीचा महानैवेद्य अर्थात बोनी कार्यक्रम आहे आणि त्याच दिवशी पालखी मिरवणूक निघणार आहे. तर मंडळी, मायाका देवीच्या महानैवेद्याच्या दिवशी सांगोला तालुक्यातले हजारो भाविक भक्त, विविध जाती धर्माचे लोक या यात्रेसाठी जात असतात. अनेक जण ST book करून जातात, काही जण खाजगी वाहने घेऊन जातात, तर बहुसंख्य बांधव हे बैलगाडीच्या माध्यमातून या यात्रेकडे जात असतात. मंडळी, चिंचणी मायाका देवी यात्रेला जाण्याची अनेक वर्षांपासूनची परंपरा सुरू आहे. या यात्रेच्या महानैवेद्याचा अर्थात बोनीचा दिवस कुणीही भाविक भक्त चुकवत नाहीत आणि त्यामुळं या महत्त्वाच्या दिवशी, यात्रेच्या महत्त्वाच्या दिवशी सांगोला तालुक्यासह आजूबाजूच्या तालुक्यातले असंख्य हजारो भाविक भक्त यात्रेसाठी जात असतात. आणि मंडळी, त्याच दिवशी म्हणजे 5 फेब्रुवारी रोजी सांगोला तालुक्यातल्या 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीसाठी निवडणूक होणार आहे, अर्थात त्या दिवशी मतदान होणार आहे. तर मंडळी, साहजिक आहे की 5 तारखेला हजारोच्या संख्येनं जाणाऱ्या भाविक भक्तांमुळं मतदानावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. मंडळी, चिंचणी हे देवस्थान बेळगाव जिल्ह्यातल्या रायबाग इथं आहे आणि हे अंतर सांगोलापासून साधारण 150हून अधिक किलोमीटर आहे. आणि मंडळी, त्याचमुळं एवढ्या लांबचा अंतर कापून देवदर्शन करून हे हजारो मतदार पुन्हा माघारी मतदानासाठी येतील याची शाश्वती नाही आहे. आणि मंडळी, एका बाजूला एवढ्या वर्षाची धार्मिक परंपरा, घरामध्ये अनेकांच्या मायाक्का देवीची पूजा केली जाते, फोटोची प्रतिष्ठापना होते, मूर्ती बसवली जाते आणि यात्रेच्या दिवशी हजारो भाविक भक्त हमखास देवीसाठी जात असतात. एका बाजूला देवीचं महात्म्य आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीचा मोठा उत्सव, अर्थात त्याच दिवशी मतदान आहे. तर देवीला जायचं का मतदानाला जायचं या दोन पर्यायापैकी एक पर्याय या भाविक भक्तांना निवडावा लागणार आहे. आणि मंडळी, भाविकांवर या देवीची मोठी श्रद्धा असल्यानं, मोठा पगडा असल्यामुळं हजारो भाविक अर्थात हे मतदार यात्रेसाठी चिंचणी अर्थात रायबाग जिल्हा बेळगाव इथं जाण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळं मतदानावर मोठा परिणामही होऊ शकतो. तर मंडळी, आपण बघू शकतो की 1 फेब्रुवारीपासून या यात्रेला सुरुवात होणार आहे आणि 5 फेब्रुवारी रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे, कारण त्याच दिवशी श्री मायाक्का देवीचा महानैवेद्य अर्थात बोनीचा कार्यक्रम आहे आणि या बोनीच्या कार्यक्रमासाठी हजारो भाविक भक्त त्या ठिकाणी मुक्कामी जात असतात. अर्थात 5 तारखेला हा महानैवेद्य असताना 4 तारखेलाच अनेक भाविक रात्री त्या गावात मुक्कामी जातात आणि बोनीचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी देवदर्शन, सर्व खरेदी, यात्रा करून हे भाविक निघणार आहेत. आणि मंडळी, त्यामुळं दिवसभरामध्ये अर्थात 5 तारखेला होणारं जे मतदान आहे तर त्या मतदानावर मोठा परिणाम होऊ शकतो. तर मंडळी, ही अत्यंत अडचणीची परिस्थिती विशेषतः सांगोला तालुक्यासाठी निर्माण झालेली आहे. मंडळी, या देवीच्या यात्रेसाठी सांगोला तालुक्यातले विविध जाती धर्माचे असंख्य भाविक भक्त अगदी निष्ठेनं या यात्रेला जात असतात आणि त्यामुळं सांगोल्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या 5 तारखेला होणाऱ्या मतदानावर याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मंडळी, खास एक्सक्लुझिव्ह बातमी आपण सांगोला पॉलिटिक्सवर बघत आहोत. मंडळी, येत्या 5 तारखेला श्री चिंचणी मायाक्का देवी यात्रा आहे आणि या यात्रेसाठी दरवर्षीप्रमाणे हजारो भाविक भक्त यात्रेला जाणार आहेत. मंडळी, या वर्षीसुद्धा हे भाविक निश्चित या यात्रेला जातील अशी शक्यता आहे आणि त्याचमुळं सांगोला तालुक्यातल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मतदानावर याचा परिणाम होऊ शकतो. तर मंडळी, सांगोल्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं ही अत्यंत एक महत्त्वाची बातमी पुढे येताना दिसते. फार अडचणीची परिस्थिती या निमित्तानं तयार होणार आहे. मंडळी, 5 तारखेलाच मतदान आहे आणि त्याच दिवशी हजारो भाविक भक्त ह्या यात्रेसाठी बेळगाव जिल्ह्यात अर्थात चिंचणी इथं मायाका देवीच्या यात्रेसाठी जाणार आहेत आणि त्यामुळं त्याचा मतदानावर मोठा परिणाम होऊ शकतो. मंडळी, अशीच परिस्थिती सोलापूर इथंही निर्माण झाली होती. मंडळी, सोलापूर इथं श्री सिद्धरामेश्वर अर्थात गड्डा यात्रा मोठ्या प्रमाणात भरते आणि 15 तारखेला म्हणजे परवाच्या दिवशीच गड्डा यात्रा भरत असल्यामुळं त्याचाही मतदानावर मोठा परिणाम होईल. या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं एक वेगळा मार्ग काढत यात्रेतील स्टॉल आणि मनोरंजनाची साधनं बंद ठेवण्याचे आदेश केवळ बंदोबस्ताचं कारण पुढं करून केलं होतं. हा मार्ग तिथं निघाला. मात्र चिंचणी यात्रा ही महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातली एक सर्वात मोठी यात्रा आहे आणि त्यामुळे याला कुठलाही मार्ग निघण्याची शक्यता दिसत नाही आहे. मंडळी, हे हजारोच्या संख्येनं जाणारे जे भाविक भक्त आहेत आणि जे की मतदार आहेत, या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणताना किंबहुना त्यांना थांबवून मतदान करून घेण्यापर्यंतची जी डोकेदुखी आहे, ही डोकेदुखी राजकीय नेते मंडळींची आणि विशेषतः कार्यकर्त्यांची वाढणार आहे. तर मंडळी, ही एक वेगळी बातमी आपण खास सांगोला पॉलिटिक्ससाठी देत आहोत. मंडळी, मायाका देवी यात्रेमुळं सांगोला तालुक्यात 5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानावर मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळं या अनुषंगानं राजकीय नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांना मतदान केंद्रापर्यंत या मतदारांना आणावं लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.